नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, ही काठापदराची साडी आहे आणि ही आहे मोती कलरची, म्हणजे मोती कलर पण नाही, बिस्किट कलर आहे. तर खूप सुंदर साडी आहे आणि याच्यामध्ये आहे नेसत्या पदराला blouse पीस. तर हा blouse पीस आहे तो आहे 90 सेंटीमीटर. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे blouse कटिंग करून 4 टक्स blouse ची 42 साईजची कटिंग आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता इथं मी blouse काढून घेतलेला आहे आणि हा आहे फॉल साईडला ठेवून घेतला. नंतर आता ही blouse ची घडी बघा अशी ह्या बाजूला काट येतोय, तर याला बाजूला ठेवू. आणि इथं घेतलं मी अस्तर, तर अस्तर आहे 1 मीटर, कारण कोपरापर्यंत लांब आहे. तर याची नेहमीप्रमाणेच घडी करून घ्यायची. अस्तर आहे त्याचा काठाची बाजू आहे त्याला अर्ध फोल्ड करायचंय आणि 4 पदरी घडी करून घ्यायची. जेवढी आपली blouse ची घडी आहे तेवढी लावून घ्यायची आणि नंतर 4 पदरी फोल्ड करायचे, नंतर टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे सरकायला नको. तर आता इथं मी पूर्ण उंची लावून घेते. पूर्ण उंची आहे कस्टमरची 15, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी, तर 16 पूर्ण उंची झाली. अशा प्रकारे उंची लावून घ्यायची आणि नंतर गळ्याची रुंदी घेतली मी इथं 2.5 इंच, शोल्डरची रुंदी घेतली 3 इंच. तुम्ही आवडीनुसार शोल्डरची रुंदी ठेवू शकता. गळा जर उतरत असेल तर तुम्ही गळ्याची रुंदी 2.25 इंच ठेवायची. इथं मी गळ्याची उंची लावून घेतली नेहमीप्रमाणे. तर गळ्याची उंची आहे 7, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा आणि गळ्याची रुंदी 2.5 इंच चौकोन लावून घेतलाय. तर इथं मी मुंडा आहे तो 6.5 इंचाचा घेतलाय. दोन्ही साईडने निशाण करून घ्यायचे आणि मुंड्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला दाखवते त्याचप्रमाणे इथं कोपऱ्यामध्ये आपल्याला मागच्या साईडला 1.5 इंच आणि पुढच्या साईडला 1 इंचावर निशाण करून घ्यायचंय. पूर्ण उंचीचं जे निशाण आहे तिथं निशाण करून घ्यायचंय. इथं मोकळ्या बाजूनी अर्धा इंच वरती मोकळ्या बाजूनी लावून इथं राऊंड शेपमध्ये आकार द्यायचा आहे, म्हणजे खूप सुंदर आकार येतो किंवा फिटिंगच्या वेळेस blouse छान बसतं. तर इथं मुंड्यामधले दोन्ही आकार मी देऊन घेतले. तर त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याचा आकार तुम्ही आवडीनुसार देऊ शकता. इथं मी गोल ठेवलाय. तर आता आपल्याला इथं बंद बाजूकडून खालच्या बाजूनी 4 इंचावर एक निशाण करायचंय आणि 4 टक्ससाठी म्हणजे मेन टक्स असतो त्याच्यासाठी, तर मोकळ्या बाजूनी 1 इंच आणि बंद बाजूनी 0.75 इंच असं 2 निशाण करायचेत आणि त्रिकोण तयार करायचंय. तुम्हाला जर जास्त पफ यायला पाहिजे तर तुम्ही 1 इंच 1 इंच दोन्ही साईडने लावू शकता. तर हे बघा, असा त्रिकोण तयार करून घ्यायचा. टकची उंची आहे ती मी ठेवली आहे 3 इंचाची, शिवून 2.5 इंचाची राहते. नंतर मोकळ्या बाजूनी 3 इंचाचं निशाण आणि बंद बाजूनी 3 इंचाचं निशाण लावून घ्यायचंय. टकच्या मधले जे पॉइंट आहेत त्यांचं निशाण लावायचे 1.75 1.75 इंच आणि एक मुंड्यामधून पण टक्स द्यायचा. हे 2 टक्स झाले. इथं मुंड्यामध्ये 1.25 इंचाचं अंतर लावायचं आडव्या बाजूनी आणि हा टक्स तयार करायचा आहे. मुंड्यातून टक्स आलाय आणि एक बंद बाजूनी एक मोकळ्या बाजूनी आणि हा मधला एक टक्स, असे 4 टक्स तयार झाले. तर आणि अशा पद्धतीने खूप सुंदर blouse येतो. मागचे पुढचे चारही भाग निघतात. तर अशा पद्धतीने तुम्ही 4 टक्स blouse कटिंग करा. खूप साधी सोपी पद्धत आहे.
आता घेऊया आपण blouse कटिंग करून. तर कटिंग तुम्ही नेहमीच बघताय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटेल की ताईने छातीचा चौथा भाग नाही काढला, घडी नाही सांगितली. तर प्रत्येक वेळेस मी सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये की छाती आहे 42 किंवा 36 आहे, तर त्याचा चौथा भाग काढायचा आणि 2 इंच शिलाईसाठी मिळवायचं आहे, शिलाई मार्जिन. तर ते मी स्टार्टिंगला सांगायचं विसरले, तर कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर आता आपण घेऊया कटिंग करून. मागचे पुढचे चारही भाग आपण कटिंग करून घेतले. तर आता हा वरचा भाग आहे तो गळ्याचा कटिंग केला आहे. आणि बघा याच्यामध्ये काच बटन पट्टी पण वेगळी निघते, म्हणजे त्याच्यामध्ये कपडा वेस्ट जात नाही, अस्तर आपला वाचतो. तर हे बघा हा पुढचा भाग झाला आहे. आणि आता पुढचा भागाचा हा मेन पॉईंटचा टक्स, हा साईडचा टक्स मोकळ्या बाजूचा आणि हा मुंड्यामधला टक्स. तर इथं अर्धा इंच आपण जे निशाण लावलं होतं ते कट करून घ्यायचं आहे आणि नंतर टक्स कटिंग करायचं आहे, म्हणजे त्याला एक नॉच देऊन ठेवायचं आहे. तर नॉच दिल्याने मग आपल्या लक्षात राहतं, ज्यावेळेस आपण blouse कटिंग करतो blouse पिसावर त्यावेळेस मग आपल्याला ते निशाण आहेत ते परफेक्ट राहतात. आपले निशाण नाही केलं, पुसून गेला चॉक वगैरे, तर मग लक्षात येत नाही. हा पाठीमागचा भाग आहे. तर हा पाठीमागच्या भागामध्ये बघा तुम्हाला जी उंची लावायची गळ्याची त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे आणि पाहिजे तसं तुम्ही इथं आकार देऊ शकता. तर इथं मी गोलच गळा ठेवला आहे, साधा सिंपल. आणि याच्यामधली जी पट्टी गळ्याची ती कटिंग करताना बघितलं तुम्ही, वरचा भाग मी कटिंग केला, जसं दाखवले तसंच कटिंग करा. तर ही पट्टी उपयोगी येते पाठीला लावायला किंवा पुढच्या बाजूला लावायला. तर हा पाठीचा भाग पण आपला कटिंग झाला आहे. आणि इथं बघा तुम्हाला मी नेहमी सांगते की मोकळ्या बाजूने 3 बोटं ठेवायचे. तुमचे बोटं मोठी असतील, जाड असतील रुंदीला तर 4 बोटं न ठेवता 3 बोटं ठेवायचे, छोटे असतील तर 4 बोटं. आणि हा मधला असा दुमडून टक्स मारायचा आहे, म्हणजे मेजरमेंट लावायची गरज नाही. आता इथं बघा 4 पदरी घडी करून घेतली, याला मी एक टाचणी लावून घेतली. आता आपल्याला बाहीची जी उंची आहे ती बघायची किती आहे ती कस्टमरची. तर बाहीची उंची समजा 9 असेल तर त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी तुमचं 1 इंच जातं, तर तुम्ही 1 इंच घ्यायचं आहे. आता ब्लाऊजची घडी म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात की मुंड्यामध्ये कमी पडतं, तर हे बघा इथं बाही जॉईन करता वेळेस जो कपडा कमी पडतो तो कशामुळे पडतो ते पण सांगते तुम्हाला. तर आता इथं मी चौकोन तयार करून घेतला आहे, इथं मुंड्यामध्ये 2.5 इंच लावले आणि बाहीचा आकार देऊन घेतला आहे. तर आता बघा तुम्ही दोन्ही आकार देऊन झाले तर खूप साधी सोपी पद्धत आहे आकार देण्याची पण. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. तर आता बघा इथं आपण बाही कटिंग करून घेऊ. आता इथं थोडासा फुगा पाहिजे होता वरून, म्हणून मी काय केलं, जो आकार दिलेला आहे त्या आकारापासून वरती 2-2.5 इंच जास्त वरती उंच आकार देऊन घेतला आहे. आणि हे बघा हा जॉईंट आहे तो इथं द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा एवढं लावायचं, म्हणजे आपली बाही ती परफेक्ट होते. तर फुगाबाईचा आकार येत नसला तर कमेंट करून सांगा, मग मी फुगाबाई पण कशी करायची काय ते त्याची व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करीन. तर इथं बघा आधी बाहीची उंची बसते का ते बघून घ्यायचं, नंतर ह्या बाजूला आपल्याला पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे बंद बाजूला.
तर इथं मी पाठीचा भाग ठेवून घेतला आहे आणि आता मधला भाग आहे तो मधी उंच ह्याच्यामध्ये बसत असला तर चांगली गोष्ट आहे आणि नाही बसला तर आपल्याला आडवा पण ठेवता येतो. तर तुम्ही म्हणता की ताई मग डिझाईनचं काही प्रॉब्लेम येणार नाही, तर काही डिझाईनचा प्रॉब्लेम येत नाही, कारण ज्या लायनिंग वगैरेचे blouse असतात त्यालाच प्रॉब्लेम येतो, मग तेव्हा जॉईंट वगैरे द्यायला लागतो. तर हा आहे याच्यावरती जी डिझाईन आहे ती पैठणीच्या आकाराची आणि ह्या blouse ला लायनिंग वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळं मी असा आडवा ठेवून घेतला आहे. नाही तर तुम्ही कमेंट कराल की ताई हा भाग असा ठेवला, हा भाग असा ठेवला. तर काही कस्टमर खूप समजदार असतात, त्यांच्यासमोर मी blouse कटिंग करते किंवा जेव्हा क्लास चालू असतो तेव्हा त्यांच्यामध्ये पण मी blouse कटिंग करते, असं नाही की चोरून लपून करते आणि जे करते ते तुम्हाला दाखवते. तर काही ब्लाऊजावरती लायनिंग नसतं, डिझाईन पण सेम असते, त्यावेळेस तुम्ही कसाही कपडा ठेवला आणि शिवला तरी पण blouse परफेक्टच बसतो. फक्त blouse बसण्याशी मतलब असतं, कारण मोठ्या साईजचे blouse आहेत ते छोट्या कपड्यामध्ये बसत नाहीत, तेव्हा ॲडजस्ट करायला लागतं. तर हे बघा आता मी हा मधला भाग आहे तो आडवा ठेवला आहे आणि बॅक साईड आणि बाहीची जी आहे बॉर्डर त्या बाजूनेच बाही ठेवून घेतलेली. कधी कधी काय होतं बाहीला कपडा कमी पडतो, त्यावेळेस बॉर्डर काढून घ्यायची आणि नंतर blouse शिवताना वरून जोडायची, तर असं पण मी करते. तर हे बघा हा पुढचा भाग कटिंग करून घेते आणि बॅक साईडचा भाग तर कटिंगच झाला आहे. तर हे बघा, आणि तुम्ही म्हणता की ताई तुम्ही एवढा एक्स्ट्रा कपडा का सोडता साईडनी, तर तुम्हाला सांगते मी पहिलं काय करायचे, एकावर एक 10-15 एका कस्टमरचे blouse शिवायचे, पण त्याच्यामुळं मला हाताला खूप प्रॉब्लेम झाला, हात दुखायला लागला. तर आता मी सिंगल सिंगलच कटिंग करते. आता बघा हा कपडा उरलेला आहे, तो बाहीचा कपडा उरलेला आहे. तर इथं बघा मी बाही ठेवून घेतलेली. आणि जसं मी तुम्हाला बोलले की कधी बाहीची बाजूला कपडा बसत नसला तर जॉईंट पण द्यायला लागतो. तर हे बघा तो जो साईडचा जॉईंट आहे आणि थोडा एक्स्ट्रा कपडा का सोडते मी, कारण ज्यावेळेस आपण blouse stitching करतो काही कपड्याचे धागे निघत असतात, तर त्यावेळेस एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे म्हणजे काय होतं की अस्तर पुढं राहतो आणि कपड्याचे धागे निघत निघत आतमध्ये जातात stitching करेपर्यंत आणि मग ना बाहीमधून निघून येतो blouse, वरचा कपडा निघून येतो. तर हे बघा असं मी एक्स्ट्रा ठेवून घेते आणि ज्यावेळेस आपण stitching करतो त्यावेळेस मग शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकते. तर हा उरलेला कपडा आहे तो लटकन वगैरे करायला ठेवला आहे. आणि हे बघा हे जे दोन तुकडे उरलेले आहेत त्याच्यामध्ये काच बटन पट्टी तयार करून घ्यायची आणि जो गळ्याची पट्टी होती त्याच्यामध्ये आपल्याला पाठीच्या पट्ट्या तयार झाल्या आता. आणि ज्यावेळेस blouse stitching करतो त्यावेळेस डायरेक्ट मी गळ्याला पलटी मारते, जर लेस लावायची असेल तर. एखाद्या कस्टमरला जर पायपिंग पाहिजे असेल तरच मी पायपिंग करते, नाहीतर डायरेक्ट फोल्ड करून मी लेस लावते. आणि हा blouse पटकन शिवून होतो, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याकडे जास्त blouse असल्यानंतर आपल्याला कमी वेळेत जास्त काम कसं करायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय.